नमस्कार मंडळी, lagnananter hoilach prem या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, नंदिनीची आई जीवाला जेवण घेऊन गार्डनमध्ये येते तेव्हा जीवा हा अगदी घाईने खायला जातो. तेव्हा नंदिनीची आई म्हणते, नंदिनी मला म्हणालीच होती जीवाला म्हण की थोडं हळू ने, नाहीतर त्यांचा हात भाजेल. तेव्हा नंदिनी वरून पाहत असते. जीवा म्हणतो, खरंच नंदिनी असं म्हणाली? तेव्हा नंदिनीची आई म्हणते, तिला तुमची खूप काळजी आहे, तुम्हाला ती खिडकीमधून आतासुद्धा पाहत असेल. तेव्हा जीवा पाहतो तर खरंच तिथे नंदिनी उभा असते. तर इकडे काव्य ही एक टेडी घेऊन त्याला म्हणते, आता तू काळजी नको करू, आपण आता एकत्र राहणार आहोत. तेव्हा पार्थ ऐकत असतो आणि तो उठून पाहतो नेमकं ही कोणाला बोलत आहे. तेव्हा काव्या त्या टेडीकडे पाहून म्हणते, गुड नाईट. काव्य ही खूप खुश असते. तर आता समोर येणाऱ्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे.